चितोड रोडवरील खंडेराव महाराज यात्रानिमित्ताने महाआरती यात्राउत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन. धुळे शहरातील चितोड रोडवरील खंडेराव महाराज यांची सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहात यात्राउत्सव साजरा करत असतात. यावर्षी देखील यात्रा उत्सव समितीचे अध्यक्ष गौतम पगारे यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव विविध कार्यक्रमाने साजरा करत असतात. यात भंडारा, पालखी मिरवणूक, अहिराणी गाणे, पोवाडा यासह विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. काल सव्वीस जानेवारी रोजी महाआरती व भंडाराच्या आयोजन करण्यात आले होते. यावेळी खंडेराव महाराज यांचे परिसरातील नागरिकांनी दर्शन घेतले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून विकास बाबर, श्रीरंग जाधव, किशोर सर्ग, सुभाष खताळ, निलेश नेमाने, ॲडव्होकेट विशाल साळवे, संतोष जाधव, रामदास महानोर, बापू बाविस्कर, दिलीप शिंदे, राजू महानोर, दत्तू थोरात, मनोहर वाघ, प्रकाश भाणे, शशिकांत सरदार हे उपस्थित होते. आज रात्री आठ वाजता खानदेशी कलावंतांचा लाईव्ह कार्यक्रम होणार असून ज्यामध्ये प्रसिद्ध अभिनेता सचिन कुमावत, अभिनेत्री कावेरी पाटील, संगीतकार समीर शेख, गायक भैया मोरे, गायक मेघा मासुळे हे उपस्थित असणार आहे. उद्या पोवाडा किंग शाहीर रामानंद उगले यांचा शिवाजी महाराजांच्या चरित्रावर आधारित पोवाडा सादर केला जाणार आहे. तरी परिसरातील भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन समिती अध्यक्ष गौतम पगारे यांनी केले आहे. याप्रसंगी गंगाराम गवळी, बापू गवळी, सिद्धाप्पा गवळी, योगेंद्र बोरसे, धर्मा गवळी, लोकेश गवळी, अमर नवने, बापू मराठे, राजेंद्र दराडे, बंडू सरगे, गणेश नेमाने, सागर शिंदे आदीसह उपस्थित होते.
शंभर वर्षापूर्वीचं चितोड रोड या ठिकाणी खंडेराव महाराजांचं अस्तित्व आहे. त्याच्या समोरच एक समाधी आहे. ती समाधी आजच्या या काळातल्या सत्तर ते ऐंशी वर्षातल्या लोकांनाही माहीत नाही, पण पूर्वीचे लोक सांगून गेले की ही जी भगत म्हणून या मंदिराचं नाव दिलं गेलेलं आहे. अनेक वर्षापासून या मंदिराच्या ठिकाणी यात्रा उत्सव सव्वीस तारखेला केला जातो. नवीन या मंदिराचं जीर्णोद्धार झालं, त्या निमित्तानं आज तिसरा वर्ष पूर्ण होत आहे. या तिसऱ्या वर्षाच्या निमित्तानं आज भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे आणि तीन दिवसाचा कार्यक्रम आपण परिसराच्या माध्यमातून आपण इथे आयोजित करत असतो. आणि आज या मंदिराचं अस्तित्व म्हटलं तर भगत मंदिर म्हणून पाहिलं जातं आणि या भग जिवंत समाधी इथं या भगतनी घेतलेली आहे आणि याचा सत्व म्हणून अनेकांना इथं त्यांचा जो नवस आहे तो नवस मानून घेतलेला आहे. त्या नवसच्या माध्यमातून त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. त्याच माध्यमातून आम्ही या सव्वीस तारखेच्या रोजी खंडेराव महाराजांची यात्रा मोठ्या थाटामाटाने सादर करीत आहोत. आजच्या दिवसाला संध्याकाळी जागरण गोंधळ, उद्या सत्तावीस तारखेला अहिराणी कलाकार भैया मोरे, मेघा मुसळे यांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तिसऱ्या दिवशी अठ्ठावीस तारखेला शिवाजी महाराजांचं पवाडा, खंडेराव महाराजांचे गाणे रामानंद ओगले टी व्ही कलाकार यांना बोलवून हा कार्यक्रम असा या साजरा करीत असतो.